नमस्कार मित्रांनो, मी Madhur Kadam, Madhur Konkan property channel owner आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच madhur konkan property चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ त्वरित पाहणे शक्य होईल. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहजपणे ॲड होऊ शकता. त्यामुळे नवनवीन शेतजमिनीचे अपडेट्स चार ते पाच दिवस अगोदर आपल्याला मिळून जातील. मित्रांनो, कोकण मुळातच निसर्गसंपन्न असल्याने कोकणात आपलं हक्काचं घर असावं असं प्रत्येकाला वाटत असतं. म्हणूनच आम्ही आपल्यासाठी फक्त एक्केचाळीस गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट घेऊन आलो आहोत. आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका गुहागर, गाव देवघर या ठिकाणी वाडीवस्ती लगतची शेतजमीन पाहणार आहोत. ही शेतजमीन गुहागर चिपळूण हायवेपासून अवघ्या पाचशे मीटर अंतरावर आहे. गुहागर तालुका पर्यटनासाठी प्रसिद्ध असल्याने होमस्टे, रिसॉर्ट तयार करून उत्पन्न कमवणे शक्य आहे. सदरची जमीन हायवेपासून जवळ असून प्लॉटिंग केलेल्या मोठ्या प्लॉटपैकी एक्केचाळीस गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. हायवेपासून जमिनीपर्यंत अंतर्गत मातीचा रस्ता केलेला आहे. ही शेतजमीन पूर्णपणे लाल मातीची, शंभर टक्के सपाट अशा स्वरूपात असून आंबा काजू लागवडीसाठी अतिशय पोषक आहे. त्यामुळे या जमिनीच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या प्लॉटमध्ये आंबा काजू, नारळ सुपारी याची बाग तयार केलेली आहे. तसेच सदरची जमीन कोकम, चिकू, पेरू, काळी मिरी, औषधी वनस्पती तसेच पारंपरिक कोकणी शेती करण्यासाठी योग्य आहे. या जमिनीपासून विविध प्रकारची पिके घेऊन आपण चांगले उत्पन्न घेऊ शकता. मित्रांनो, सदरची शेतजमीन निसर्गाच्या सानिध्यात असल्याने फार्महाऊस तयार करण्यासाठी उत्तम आहे. जमीन वाडी वस्तीपासून जवळ असल्याने शेतीच्या कामासाठी शेतमजूर सहजपणे उपलब्ध होतील. पाण्याची व्यवस्था पाहायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेत कनेक्शन घेता येईल. तसेच बोरवेल किंवा विहीर खणून अतिरिक्त पाण्याची व्यवस्था सहजपणे होऊ शकते. लाईटचा पोल जमिनी शेजारी असल्याने लाईटची व्यवस्थासुद्धा आहेच. शेतजमिनीपासून जवळचं रेल्वे स्टेशन चिपळूण फक्त सत्तावीस किलोमीटरवर आहे. गुहागर समुद्रकिनारा फक्त वीस किलोमीटरवर आहे. जवळची बाजारपेठ मार्गतामाने फक्त तीन किलोमीटर अंतरावर असल्याने किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व वस्तू तसेच शेतीसाठी बियाणे खरेदी किंवा मशागतीसाठी लागणारी इतर हत्यारे सहजपणे उपलब्ध होतील.
सदरच्या जमिनीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग एक एकाच फॅमिलीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या जमिनीचे एकूण क्षेत्र एकेचाळीस गुंठे एवढे आहे आणि किंमत साठ हजार रुपये प्रति गुंठा एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून निगोशिएट होऊ शकते. मित्रांनो, गुहागर चिपळूण हायवेपासून जवळ निसर्गरम्य ठिकाणी असणारी उत्तम शेतजमीन एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरवर कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.